हा व्हिडिओ माझ्यासाठी नका बघू मित्रांनो बघू, हा तुमच्यासाठी व्हिडिओ आहे. कारण काय आहे माहिती मित्रांनो, 2-3 दिवसापूर्वी मी वायफायवर गेलो होतो, कारण आमच्याकडे नेटचा इश्यू आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तर वायफायवर गेल्याच्यानंतर बघितले बरेचसे अशा कमेंट्स होत्या की दादा 2 वर्ष झाली, 4 वर्ष झाली, अजून आमचा पेमेंट येत नाही. म्हणून मी थंबनेलवरती काय दिलं आहे की युट्यूब पेमेंटची वाट बघू नका. कशाला वाट बघायची? यूट्यूबने आपल्याला स्वतः सांगितलं आहे, स्वतः सांगताय की तुम्ही कशा प्रकारे पैसे कमवायचे ते. पण आपण काय, आपल्या डोक्यात एकच घुसलेलं आहे, यूट्यूबचं पेमेंट येईल, मी अमुक घेईन, तमुक घेईन, मोबाईल घेईन, हे डोक्यात फिक्स झालेलं आहे. म्हणून इमानदारीचं भूत आपल्या मराठी यूट्यूबवरती जे आहे त्यात आपण उतरवायचं आहे आणि पैसे कसे कमवायचे हे ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, थंबनेलवरून तुम्हाला कळलं असेल की दादाने आज कशावरती व्हिडिओ बनवतो येतो. आणि खरं आहे मित्रांनो की आपण आहे ना खूपच इमानदारीमध्ये काम करतो आहे, कारण इमानदारीचं हे जे भूत आपण डोक्यातनं काढून टाकूया आणि यूट्यूबच्या पेमेंटची वाटच बघायची नाही. आता मला सांगा, यूट्यूबने जे आपल्याला एक बटन दिलं आहे, ते कोणतं आहे बटन? सुपर thanks एक बटन आहे बघा. ते कशासाठी आपल्याला दिलेलं आहे? ते ह्यासाठी दिलेलं आहे, जर का तुमचे व्हिडिओ चांगले चालले, एखाद्या म्हणा दुसऱ्या म्हणा कोणी पाहिलं आणि त्यांना ते आवडले, तर सुपर थँक्समधून तुम्हाला पैसे मिळू शकतात. मला मिळाले आहेत म्हणून मी तुम्हाला पण सांगतो आहे, असे कितीक लोकांना मिळाले असतील. म्हणून आपण व्हिडिओ चांगले बनवायचे. आता राहिला प्रश्न कुठचा की यूट्यूबच्या पेमेंटची वाट बघणं, वाट बघायचं सोडून द्या आणि काय करा माहिती आहे, आता नवरात्र येते, दिवाळी येते, जसं आपलं चॅनल आपण ग्रोथ करण्यासाठी प्रयत्न करतो तसंच आता मार्केटमध्ये जा तुम्ही, मार्केटमध्ये गेलात खूप मोठमोठे दुकानदार, साडीवाले आहेत, भांडी, भरपूर वेगवेगळ्या प्रकारे मार्केटमध्ये तुम्हाला ते दुकानदार भेटतील. आणि कोणाला नाही वाटत आपलं दुकानाचं पण नाव लोकांपर्यंत पोचावं म्हणून, वाटतं की नाही? तर तुम्ही एक काम करा, घ्या हातात मोबाईल आणि याची वाट बघू ना मला यूट्यूबवरून पैसे येतील, कारण युट्यूब पेमेंट येईल त्याला थोडा वेळ पण लागतो. तेवढंपर्यंत आम्हाला सांगा, मला सांगा तुम्ही, आपला घरामध्ये एक कमवणार असतो म्हणून आपण ह्या यूट्यूबवरती त्याला मदत करण्यासाठी आपण यूट्यूबवरती आलो ना.
कारण एकामध्ये आपला खर्च नाही जमत आहे, म्हणून त्याला मदत व्हावी म्हणून आम्ही यूट्यूबवरती आलो आहे. तर फक्त फक्त एकच डोक्यात विचार करायचा की यूट्यूबकडून पैसे येतील आणि मी हे घेईन ते घेईन, सोडून द्या. सरळ मोबाईल घ्या, मार्केटमध्ये जावा. मार्केटमध्ये तुमच्याकडे चांगले चांगले सबस्क्रायबर तुमच्या चॅनलवरती आहेत, कोणाचे 20,000, 25,000, 50,000 असे सबस्क्रायबर आहेत. जावा मार्केटमध्ये, दुकानावरती जावा, बोला बाबा मी यूट्यूबर आहे, मी यूट्यूबवरती तुमच्या दुकानाचा व्हिडिओ टाकतो, त्याची ॲड पण झाली, त्याला पण बरं वाटेल. आणि जेव्हा त्याच्या दुकानाचा तुम्ही ॲड कराल किंवा व्हिडिओ तुम्ही बनवाल आणि तुमच्या चॅनलवर टाकाल, तर तुम्हाला खाली हात देणार आहे का पाठवून? नाही ना. फुल नाही फुलाची पाकळी तरी देईल तो. तर एवढा कसला आपण विचार करायचा? खरोखर आपण इमानदारी सध्या सोडून द्यायचा. आता मला सांगा, हिंदी जे यूट्यूबर आहे, हिंदी भाषेचे जे यूट्यूबर आहेत ते असेच मोठे झाले, यूट्यूबच्या पेमेंटवरती मोठे झाले? नाही मित्रांनो, तुम्हाला मी एक सांगतो, ते डेअरिंग भरपूर करतात आणि आपण घाबरून मागे राहिलो. आता मला सांगा, ते हिंदी भाषेचे जे यूट्यूबर आहेत ते कोण म्हणतो 2 करोडचा बंगला बांधला आहे, कोण म्हणतो 4 करोडचा बंगला. मला या 8 ते 10 वर्षामध्ये एवढी कमाई होऊ शकते? आणि या यूट्यूबची कमाई आहे का? होते नाही असं नाही म्हणता येत की यूट्यूबकडून पैसे मिळतात, पण 8 ते 10 वर्षात 4 आणि 5-5 करोडचे ते बंगले बांधतात, ते का 8-10 वर्षामध्ये एवढा पैसा यूट्यूब तुम्हाला देतो? पण ते ॲडचे पैसे म्हणा, ते दुकानामध्ये जातात, चांगली मेहनत घेत आहेत म्हणून ते कमवत आहेत. मग आपण मागे का? म्हणून तुम्हाला म्हटलं मित्रांनो की आपण मागे न राहता, न कोणाला घाबरता आतापासूनच कमवायला सुरुवात करायला घेऊया. आणि हे लक्षात ठेवा, ज्या वेळेला आपण एखाद्या दुकानवाल्याकडे गेलो, सरळ सांगायचं की बाबा माझे एवढे एवढे सबस्क्रायबर आहेत, मी यूट्यूबवरती काम करतो. मी परवा दुकानातच गेलो, म्हणजे झाले 2 किंवा 3 महिने, मला सरळ दुकानवाला बोलतो, दादा तुम्ही किती घेता? थोडा वेळ मी घाबरलो, म्हणजे हडबडल्यासारखं झालं मला, अरे हा बोलतोय का, कारण मला बी यातली काय आयडिया नव्हती. म्हणून म्हटलं माझ्याबरोबर पण ह्या गोष्टी घडल्या, पण मी त्याचा फायदा उचलू शकलो नाही. पण मी नाही उचलला, तुम्ही उचलू शकता. तुमच्याकडे चांगलं शिक्षण आहे, तुम्ही माझ्यापेक्षा किती पटीने चांगलं बोलता. म्हणून मला असं वाटलं की जे कमेंट्स वाचल्या, 2-2, 3-3 वर्ष लोकं अजून पेमेंटची वाट बघतायत, तर तुम्ही म्हणून म्हटलं पेमेंटची वाट बघू नका यूट्यूबच्या, तुम्ही असेही पैसे कमवू शकता. आता एखाद्याचं लग्न आहे, आता लग्न सराई जवळ येते, गावातलं नको, आपण काय करतो आपल्या घरच्याच लोकांचे व्हिडिओ बनवतो, यूट्यूबला टाकतो. एखाद्या बाहेरच्या जाऊन जर व्हिडिओ बनवलं तर तुम्हाला खाल्यात पाठवणार आहे का? लग्नाचे वगैरे व्हिडिओ बनवलं नाही पाठवणार खाल्यात. मग अशा पद्धतीने पैसा कमवायचा एक पद्धत आहे, पण आपण तो दुर्लक्ष केला. मित्रांनो, माझ्याकडून एक काय चूक झाली माहिती आहे, मी तुम्हाला म्हटलं होतं की वॉच टाईम कसा तयार करायचा, पण प्रॉब्लेम असं झाला की वायफायचं पण हल्ली मॅटर काय झालं आहे की गणपती जवळ आल्या, गणपती आता येऊन गेले आणि गणपतीला येणारी माणसं एकाच वायफायवरती सगळे. तर त्यावेळेला मी विचार केला की पहिला तुमचा मी म्हटलं होतं की वॉच टाईमवरती मी एक व्हिडिओ बनवेन, पण काय झालं, सर्वच लोक आल्यामुळे एका वायफायवरती पूर्ण वाडी आणि काय आमच्याकडे जवळ काय वायफाय नाही आणि नेट तर किंवा रेंजचाही प्रॉब्लेम. लोकांना रेंज जरी मिळाले मोबाईलवरती म्हणजे फोन जरी करायला मिळाले तर लोक आमच्या गावचे खुश होतात. तर ते नेटवरचं तर सोडूनच द्या, तर वायफाय आहे एकाकडे, म्हणून तिकडे गेलो तर ते वायफाय पण चालत नव्हतं. त्यामुळे माझा हा व्हिडिओला वेळ झाला. कारण काही कमेंट्स पण आहे, दादा तुमचे व्हिडिओ लेट येतात, त्या काय लोकांना माहिती नाही आहे म्हणून ते बोलले लेट येतात, त्यांचं पण ते बरोबर आहे. आणि आता एकाने काहीतरी परत बघितली कमेंट्स, काय बघ कमेंट केले आहे की दादाने खरोखर तुम्ही जो ॲडचा व्हिडिओ टाकला आहे त्याच्यावरती अशा पद्धतीने काम केलं तर यूट्यूबकडून पैसे येतात का लवकर? तर हां येतात. कारण काय आलं आहे, आपल्यातलं आयडिया नव्हती, मला नव्हती. आता तुम्ही जे नवीन आले जॉईन झालेत मला की तुम्हाला पण आता माहिती पडेल. कारण कसं असतं, यूट्यूबच्या दोन ज्या ॲड यायच्या त्या फर्स्ट किंवा सेकंड अशा असायच्या आणि सगळ्यांनाच त्या ॲड जात नाहीत. पण आपले 20-25 मिनटात जेव्हा व्हिडिओ असतो त्याच्यात 5-6 ॲड असतात, तरी कोणाच्या मोबाईलला 4 गेल्या, कोणाच्या 2 गेल्या, कोणाच्या जात पण नाहीत. म्हणून आता ज्याने मला कमेंट्स केली होती की दादा खरोखरच यूट्यूबच्या जेव्हा आपण ॲड टाकतो तर आपल्याला त्याचे पैसे मिळतात, मला मिळाले, म्हणून मी तुम्हाला सांगतो. हा एक त्याला मॅसेज जाऊ देत. आणि काही मित्रांनो नवीन ज्यांना यूट्यूबर बनायचं आहे तर त्याने म्हणते दादा मला यूट्यूबर बनायचं आहे, मला कॅमेऱ्याच्या किंवा मोबाईलच्या सामने भीती वाटते. तर मित्रांनो ज्यांना यूट्यूबवरती यायचं आहे आणि जो आहे त्यांना जी भीती वाटते तर घाबरू नका. मी सांगतो काय करा माहिती आहे, सरळ उठा, तुमच्या घरामध्ये मोठा आरसा असेल, पहिल्या वेळेला जा ट्राय करा, बोलायला सुरुवात करा, सुरुवातीला घाम फुटेल. दुसऱ्या दिवशी जा, तुम्हाला आलेला घाम निघून जाईल. तिसऱ्या दिवशी ट्राय करा, पोपटासारखे बोलायला सुरुवात करा. तर मित्रांनो हा जो व्हिडिओ होता एक जास्त काय मी मोठा नाही बनवला, पण हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर शेअर करायला विसरू नका. मित्रांनो वॉच टाईम कसा तयार करायचा ह्यावरती लवकरच व्हिडिओ येणार आहे.